हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्या एका सबस्क्रायबरचं रिक्वेस्ट आहे. ते म्हणतात, मॅम, मी आत्ताच नोकरीला लागलेलो आहे, मला खूप wealth create करायचं आहे, प्लीज काही टिप्स द्या. खूप आनंदाची बातमी, नोकरी लागली आहे तुम्हाला आणि तुमची इच्छा आहे आणि प्रत्येक बऱ्याच जणांची इच्छा असते. आपण गरिबीतनं वर आलेलो असतो, त्यामुळे आपल्याला वाटते आपल्याकडे भरपूर पैसे असावे किंवा उद्या आपले मुलांना हवं तर शिक्षण आपण द्यायला पाहिजे किंवा आपले मनात आलेले ठिकाणी आपल्याला फिरायला जाता यायला पाहिजे. या इच्छा असतात, काही चूक नाही, अगदी बरोबर आहे. आणि तुम्हाला नोकरी लागल्यावर लगेच ह्याची इच्छा झाली आहे, हे खूप चांगलं. का म्हणजे ह्याच्यामुळे तुमचं wealth create होते. एकदा नुसतं उठकी सूट खर्च करायची सवय लागली का नाही, मग wealth ॲक्युम्युलेशन अवघड जाते. आता इन the beginning, का म्हणजे तुम्हाला wealth create करायचं आहे, ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला नीड्स, वॉन्ट्स हे सगळं कळायला पाहिजे. नीड्स आपण फुलफिल करायला पाहिजेत, तिथे काही पोस्टपोन करायचं नाही. आता वॉन्ट्स ओके, तुम्ही थोडे दिवसांना, थोडे महिन्यांना त्या फुलफिल करू शकता. त्यामुळे for needs you have to spend, wants you can stop for some time. आणि हे आपण आधी जाणून घ्यायला पाहिजे, आपल्या नीड्स काय, वॉन्ट्स काय. का म्हणजे हे सुद्धा प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकते. आता हे तुम्ही जाणून घेतलात, हे झालं पहिली टिप तुम्हाला. दुसरी, एक्सपेन्सिव्ह ब्रँडेड क्लॉथ्स, डिझायनर कपडे म्हणा, असे कपडे घ्या तुम्ही छानपैकी, अगदी सुंदर कपडे घ्या, पण तेवढेसाठी ब्रँडेड कपडे पाहिजेत का? कितीतरी गोष्टी ब्रँडवर अवलंबून आपण त्याला पैसे देतो.
आपल्याला हजारभराला मिळायचं शर्टसुद्धा ब्रँडेड म्हणून आपण 15,000 16,000ला घेतो. हे जरा तुम्ही फरक करायला का, म्हणजे you are creating wealth. खूप तुम्ही क्रिएट केल्यावर हवं तर घ्या, मग काही प्रॉब्लेम नाही आहे, पण इन the beginning हे तुम्हाला कळायला पाहिजे. हां, एक्सपेन्सिव्ह ब्रँडेड क्लोथ्स घ्यायचे का चांगले छानपैकी कपडे घ्यायचे? मला विचारलं तर मी सांगेन तुम्हाला, अगदी छानपैकी मस्त सुंदर कपडे घ्या, पण ब्रँडचे मागे जाऊ नका. आणि ओव्हर प्राइस्ड टेक गॅजेट घ्यायचे. हल्ली मुलांना खूप ही सवय झालेली आहे, आयफोन पाहिजेच. हां, एवढ्याच नव्हे, घेतात तर घेतात आणि सारखं नवीन आलं की लगेच नवीन, आणि सगळं काही कॅश देऊन घेत नाहीत. सगळा त्यांचा क्रेडिट कार्डवर म्हणा किंवा हप्तेवर म्हणा, असं करायला जाऊ नका. Be quiet for some time. तुम्हाला हवं तर यूजला पाहिजे तसलं घ्या, पण ओव्हर प्राइस्ड, आपल्याला गरज नसलेला, नुसतं शो ऑफ करायला घेत जाऊ नका. आणि क्रेडिट कार्ड वापरत असला तर काळजीपूर्वक वापरा. पेमेंट बिफोर ड्यू डेट करा. नुसतं इंटरेस्टवर पैसे घालवू नका. आणि अनयुज्ड आपण सबस्क्रिप्शन्स आपले असले तर, गेम्स असेल, OPTचं असेल, काही असेल, तुम्ही वापरतच नाही, नुसतं घेऊन टाकले, हे सगळं काढून टाका. तुम्ही वापरत असलात की वेल अँड गुड, वापरत नसलात तर त्याला काही पैसे घालू नका. आणि काही लोकांना सवय आहे म्हणून सांगते मी, तुम्हाला असेल असं नाही, लॉटरी तिकीट खरेदी करायची. त्यांना वाटते काही काम न करता आपल्याला पैसे मिळवायला पाहिजे. नाही, असं काम केल्याशिवाय कुठेही पैसे मिळत नाहीत तुम्हाला. हा डोक्यात तुमचे विचार असला तर तो काढून टाका. आपण मेहनत केल्यावरच आपल्याला पैसा मिळतो. त्यामुळे लॉटरी तिकीट म्हणा, असल्या गोष्टींना कुठेही खर्च करू नका. ह्याचे ऐवजी स्वतःचं स्किल डेव्हलपमेंट करायला पैसे खर्च करा. स्वतःला नवीन काही शिकण्यासाठी खर्च करा त्याच्यासाठी. पण नुसतं लॉटरी तिकीट किंवा हे टाईपचं काही लकी ड्रॉ आहेत मिळेल असलं काही नसते. आपण लकी असलो की आपण जे काम करतो तेथच आपण लकी ठरू शकतो. पण स्किल डेव्हलपमेंटसाठी खर्च करा. काही नवीन नवीन शिकायचं असलेलं शिकून घ्या, तुमचे कामाला काय मदत होईल हे सगळं. आणि एक जास्त लोक अननेसेसरी खर्च करतात, फूड डिलिव्हरी ॲप्स. अहो, तुम्ही काही विकलांग आहात का तुम्हाला घरात आणून द्यायला पाहिजे? त्याच्याशिवाय तुम्ही जाऊन विकत घेऊ शकता. आणि तुम्ही रोजचं बाहेर जेवत असाल, म्हणजे घरातून तुम्ही बाहेर कुठेतरी नोकरीसाठी आहात, ते फ्रेश तयार करून देणारे लोक असतात बघा, घरगुती टाईप, त्यांच्याकडनं एक ते डबा घ्या किंवा तिथे जाऊन जेवा. असलं काहीही करा, पण नुसतं फूड डिलिव्हरी ॲपसाठी पैसे घालून बसू नका. आणि काही ट्रेंडी आहे म्हणून कुठलंही घ्यायचं, हे नवीन आला म्हणून हे चुकलं तर घेतलं नाही, असलं करू नका. व्यायामाचं असलं तरी तुम्ही व्यायाम करायला जावा, व्यायाम करा, पण बेली फॅट बर्नर असलं बरंच काही ऑनलाईन असते, असलं बरीच मुलं खरेदी करतात, हे करू नका. व्यवस्थितपणे व्यायाम करा, ग्राउंडवर जावा किंवा जिम जॉईन करा तर चालेल. आणि कुठलेही कोर्सेस तुम्ही जॉईन करताना एक्सपेन्सिव्ह कोर्स म्हणजे आपल्याला तिथे मिळते असं नाही आहे. तुम्ही विचार करा, चांगलं असलं, तुम्हाला उपयोगाचं असलं तर कुठलेही कोर्स जॉईन करा, अदरवाईज पैसे वेस्ट करू नका. आणि बरेच मुलांना हल्ली सवय असते, ब्रँड न्यू कुठलंही हवं असते. आपल्याकडे गाडी आहे पण आणि काही नवीन गाडी आली आहे ती घ्यायची आहे. आपल्याकडे मोबाईल आहे पण नवीन आलेला आहे तो घ्यायचा आहे. असं करू नका. तुम्हाला आता तुम्ही wealth create करता, त्यामुळे एकदा घेतलेली वस्तू थोडा दिवस, थोडे महिने, वर्ष तरी वापरा आणि नंतर ती देऊन दुसरी घ्या. आणि एक महत्त्वाचं म्हणजे शो ऑफ करण्यासाठी काहीही करू नका.
आपल्याला श्रीमंत व्हायचं तरी आपल्याला स्वतःसाठी व्हायचं आहे, आपल्याला लोकाला दाखवण्यासाठी नाही आहे. बरीच मुलं का नाही शो ऑफ करण्यासाठी, आता मला नोकरी लागली आहे, मला एवढं पगार आहे, बाकीच्यांना दिसायला नको का, म्हणून शो ऑफ करण्यासाठी खर्च करतात. असे शो ऑफ करण्यासाठी तुम्ही काही खर्च करत असाल तरी ते कमी करा आणि स्वतःचे आरोग्याकडे लक्ष द्या. तर महत्त्वाचं आहे. आपलं आरोग्य चांगलं असलं की आपण कुठून कुठे पोचू शकतो. आणि फूड म्हणा, काही आपली तब्येत चांगली राहण्यासारखं घेत जावा. नुसतं आपल्याकडे पैसे येतात म्हणून काही जंक फूड खाणं फॅशन आहे, बाकीचे खातात म्हणून खाणं नाही. आपले शरीराला कुठलं चांगलं, आपल्याला कुठलं चांगलं तर वापरा. शो ऑफसाठी काहीही करू नका. स्वतःला आवडत असलं तर करा, पण शो ऑफसाठी काही करू नका. एवढं करा बघा. आणि काही तुम्हाला प्रॉब्लेम असला तरी कधीही विचारा, मी इथे तुम्हाला मदत करायला तयार आहे. Have a good day.